नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींकडे रोज काय प्रार्थना करावी? स्वामींना दररोज प्रार्थना करा की आजपर्यंत जे दिले ते तुमचेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तुम्ही भरपूर दिले. राहिलेले आयुष्य देखील तुमच्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद आणि समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद द्या आणि तुमची आठवण सतत होऊ द्या. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनामध्ये नेहमी चांगलेच विचार येऊ द्या. चांगले आरोग्य दिल्यास तुमची सेवा अखंड करता येईल आणि सेवा करतानाच मृत्यू आल्यास या शरीराला कोणताही त्रास होणार नाही. हे शरीर तुमचेच आहे. या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तुम्हीच घ्या. माझ्या जीवनामध्ये जे भोग असतील ते तुमच्या आशीर्वादाने नाश होत, हीच प्रार्थना. आणि रोज न चुकता आपल्या हातून घडलेल्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल स्वामींशी नक्की बोला. श्री स्वामी समर्थ.